ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीसच्या अध्यक्ष आणि नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीसला अध्यक्ष श्री किशोर काळे यांचा कार्यकाळ समाप्तीनंतर नवनिर्वाचित अध्यक्ष श्री अमित नारायण घुगे आणि त्यांच्या कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमय वातावरणात अक्षता लावून येथे पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपाध्यक्ष डॉक्टर मनीषा रौंदळ यांच्या वडिलांना नुकतीच देवाज्ञा झाली. त्यांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमास दीपप्रज्वलनानं सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे प्रणेते हरीश कुमार बैंजल यांनी स्वीकारले. व्यासपीठावर माजी पोलीस आयुक्त सोलापूर हरीश कुमार बैजल, छाया बैंजल, ॲडिशनल डायरेक्टर एम पी ए संजय बारकुंड, माजी अध्यक्ष किशोर काळे, माजी अध्यक्ष विशाल उगले, माजी अध्यक्ष प्रवीण कुमार खाबिया, फाउंडर मेंबर श्रीकांत जोशी, नारायण घुगे, माजी उपाध्यक्ष अरुण पवार, नाना फड, दीपक भोसले उपस्थित होते. सर्व माजी संचालकांचा यावेळी सत्कार करण्यात आले. श्री हरीश बैंजल यांनी यावेळी नवीन कार्यकारिणीची घोषणा केली. अध्यक्ष अमित नारायण घुगे, उपाध्यक्ष प्रवीण कोकाटे, संचालक नितीन कोटकर, कारभारी भोर, श्रीपाद गायधणी, अश्विनी कोंडेकर, दीपाली खैरनार यांची निवड करण्यात येऊन त्यांना संस्थेप्रती एकनिष्ठ राहण्याची शपथ देण्यात आली.
आपली जबाबदारी प्रामाणिकपणे व निष्ठापूर्वक पार पाडेल.
हरीश बैंजल यांनी नूतन अध्यक्षांना नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचा झेंडा दिला, तर माजी अध्यक्ष किशोर काळे यांनी नूतन अध्यक्षांना नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे प्रवीण कोकाटे यांच्या संकल्पनेतून तयार केलेली चावी सुपूर्द केली.
किशोर काळेच्या काळामध्ये अनेक नवीन नवीन उपक्रम झालेले आहेत. कंटिन्युअसली दर महिन्यामध्ये काही ना काही सायकलिंगवरती ॲक्टिव्हिटीज, चाहे मग स्थानिक पातळीवरती असतील किंवा राज्य पातळीवरती असतील किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती असतील, त्या नियमितपणे होत होत्या आणि त्या पुढेही चालू राहतील. जे काही मी सांगत असतो त्याच्यामध्ये माझा वैयक्तिक स्वार्थ कधीही नसतो. ज्या दिवशी मी माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी कुठल्याही मेंबरला किंवा सभासदांना किंवा कार्यकारिणीला काही सांगेल, त्या दिवशी मी तुमच्या तर नजरेतनं पडेलच, परंतु माझ्याही नजरेतनं मी पडेल, त्यामुळे ती काही वेळ येऊ देणार नाही. मी नवीन कार्यकारिणीला शुभेच्छा देतो आणि वडिलांच्या साक्षीने आपलं शपथग्रहण झालेलं आहे. आज आपली पण छाती एकदम अभिमानाने भरून आलेली आहे, मला जाणवतं आहे. Thank you so much. आपण आलात, आम्हा सर्वांना आशीर्वाद दिला आणि all the best to all of you. Focus आपला सायकलिंगवरती असू द्या, शिस्त आपली जाऊ द्यायची नाही. आपलं जे डिसिप्लिन आहे ज्याच्यासाठी आपण फेमस आहोत आणि ह्या डिसिप्लिनमुळेच एक आयडेंटिटी, एक ब्रँड आपली इमेज झालेली आहे, तर ती आपण सातत्याने ती टिकवावी, हीच एक तळतळीची आणि कळकळीची विनंती आहे.
माझ्या संपूर्ण टीमने पण खूप सहकार्य केलेलं आहे आणि आपल्या लोकांनी मला वेळोवेळी सांभाळून घेतलं, त्याबद्दल पण आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. काही चुका माझ्याकडे झाल्या असतील तरी तुम्ही मला सांभाळून घेतलं आणि यापुढे असेच मोठे उपक्रम अमित घुगे साहेब व त्यांची संपूर्ण टीम राबवतील, त्याबद्दल कुठलीही शंका नाही आहे. त्यांच्यासोबत मी आहे, माझी संपूर्ण टीम पण आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण इथे एवढ्या मोठ्या संख्येत अमित घुगे साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि बैजल साहेब, तुम्ही मला ही संधी उपलब्ध करून दिली, माझ्यावर विश्वास ठेवला, पंढरपूर वारी म्हणा किंवा नाशिक सायकलिस्ट मला तुम्ही प्रेसिडेंट पद हे दिलं, त्याबद्दल मी आपला मनापासून खूप खूप आभारी आहे. यापुढे तुम्ही कुठली एखादी जबाबदारी मला द्याल ती मी नक्कीच पेलवेल.
यावेळी मंचावरील उपस्थितांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. नवनिर्वाचित अध्यक्ष अमित घुगे यांनी पुढील चार महिन्यात नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या होणाऱ्या कार्यक्रमांची रूपरेषा असणारे कॅलेंडरचे अनावरण केले.
सायकलिस्टमध्ये सभासद म्हणून एंट्री केली. त्यावेळेस वानखेडे सरांचं अध्यक्षपद होतं. त्यानंतर मला माझं सायकलिंगमधलं करिअर किंवा माझं व्यायाम क्षेत्रातलं करिअर बघून मला माने सरांनी संचालक मंडळामध्ये घेतलं. त्यावेळेसही मी संचालक मंडळामध्ये जे काही काम मिळालं ते काम उत्कृष्टपणे पार पाडलं. किशोर काळे सरांनी त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये मला जी आर सी राईड प्रमुख केलं. त्यावेळेसही मी जी आर सीचं पूर्ण जगभर भारतामध्ये कॉम्पिटिशन होतात, त्यामध्ये नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनला पहिला क्रमांक मिळवून दिला. माझ्या ह्या सगळ्या योगदानाचं आणि कारकिर्दीचं श्री आपले बैजल सर व वरिष्ठांनी दखल घेऊन मला जे अध्यक्षपदासाठी नाव सुचवलं, त्यासाठी मी त्यांचा ऋणी आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक माधुरी गडाख यांनी केले. कार्यक्रमाचे आभार नितीन कोटकर यांनी मानले. नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या सर्व सदस्य, आजी माजी अध्यक्ष आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.